Savitri news channel Maharashtra पुणेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आज मी एक गवळण सादर करत आहे. गवळणीचे नाव आहे यमुनेचं पाणी कसं लहरा मारते. यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर घेऊनी पाणी अशी जाता, डोईवर घागर पाझरते, डोईवर घागर पाझरते. हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. दही दूध घेऊन मथुरेला जाता, दही दूध घेऊन मथुरेला जाता, दह्याचा माठ कान्हा फोडते, दह्याचा माठ कान्हा फोडते. हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. राधा कृष्णाची जोडी छान, राधा कृष्णाची जोडी छान, हृदयात माझ्या भरून जाते, हृदयात माझ्या भरून जाते. हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्णाला कशी घाबरते, कृष्णाला कशी घाबरते. हळूहळू चाल राधा पाणी उडते, हळूहळू चाल राधा पाणी उडते. यमुनेचं पाणी कसं लहरा मारते, यमुनेचं पाणी कसं लहरा मारते. हळूहळू चाल राधा पाणी उडते.